अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुपुरुषामृतच्या दिवशी करायची विशेष सेवा, स्वामी चरित्र, महाराजांचं अनुष्ठान, संक्षिप्त गुरुचरित्र किंवा गुरुचरित्राचा बावनवा अध्याय, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आज गुरुपुष्य अमृत, आज गुरुवार आहे आणि आज गुरुपुष्य अमृतच्या योगावर खूप जण सोनं घेत असतात. घेतलं पण पाहिजे, ज्याची ज्याची इच्छानुसार त्यांनी घेतलं पाहिजे. पण आजच्या दिवशी सगळ्यात म्हणजे छान म्हणजे आपण महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. प्रत्येकाच्या घरामध्ये मूर्ती असेल नसेल, फोटो जरी असला तर महाराजांना स्त्री सूक्त, पुरुष सूक्त, पवमान सूक्त हे म्हणून अभिषेक करावा. परत आज तुम्ही अनुष्ठान करू शकता, अकरा माळी, एकवीस माळी, एकावन्न माळी. हे अनुष्ठान गुरुपुरुष अमृत योग सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी चालू झालेला आहे, तो तीन वाजून चौतीस मिनिटापर्यंत आहे. आज गाड्या खरेदी करू शकता, आज सगळ्या गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता, त्या चिरकाल राहणारा आहे. मग त्याच्यामध्ये आपली सेवा पण चिरकाल असते. मग ह्या काळामध्ये आज दिवसभर, आज रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही सेवा करू शकता. काय करू शकता सेवा? सगळ्यांनी काय करायचं, संकल्पयुक्त स्वामी चरित्र आहे आज पूर्ण, जो व्यक्ती आज पूर्ण स्वामी चरित्र वाचेल एक ते एकवीस अध्याय, त्याच्या मनातल्या पूर्ण मनोकामना आहे त्या पूर्ण होत असतात. आज गुरुपुरुषामृतच्या योगावर स्वामी चरित्र प्रत्येकाने वाचायला पाहिजे. स्वामी चरित्र वाचताना हातामध्ये पोथी घेऊन वाचायचं नाही. स्वामी चरित्र वाचताना पाठ ठेवा, महाराजांचा फोटो ठेवा, महाराजांना गंधाक्षदा फुल व्हायचं, परत महाराजांना अष्टगंध लावा आणि महाराजांना गोडाचा नैवेद्य असेल तो दाखवा. साधी सोपी पूजा मांडायची. आज स्वामी चरित्र वाचा, परत दुर्गा सप्तशती वाचू शकता. तुमचा गुरुमंत्र असेल, प्रत्येकाने देहधारी गुरु केला असेल नसेल केला, पण प्रत्येकाने गुरूंचा मंत्र आज जास्तीत जास्त करायला पाहिजे. कारण की आज गुरु पुष्य पुष्यामृत आहे, गुरु पुष्यामृत आहे. आज ब्राह्मणाची पूजा करायला खूप महत्व आहे. आपल्या जवळपास कुठं कोणी ब्राह्मण असेल त्यांना घरी बोलवा, त्यांचं पाद्यपूजन करा, दान दक्षिणा द्या, हे पण चिरकाल टिकणारे पुण्य आहे. त्याच्याबरोबर आज गुरुचरित्राचा बावनवा अध्याय आहे, तो तुम्ही आज वाचू शकता. गुरुचरित्राची फलश्रुती आहे ते पण तुम्ही आज वाचू शकता. आज जास्तीत जास्त नामस्मरण करायचं. नामस्मरण मध्ये खूप ताकद आहे, खूप.
बाकी काही नाही जमलं तुम्हाला, तुम्ही जर आज नामस्मरण जर केलं, नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. मग तुम्ही म्हणणार दादा आम्हाला ऑफिस आहे, जॉब आहे, सगळं करून प्रपंच करून परमार्थ करायचा आहे, म्हणून आज सगळ्यांनी सकाळी जमलं सकाळी, रात्री जमलं रात्री, आसन घ्या, जपमाळ घ्या आणि आपलं जप आहे तो जास्तीत जास्त करावा. जप करताना मन एकाग्र झालं पाहिजे. खूप जण असे की जप करता आणि त्यांच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार असतात, ते विचार नाही आले पाहिजे. ते विचार नाही येण्यासाठी मन स्थिर पाहिजे आणि जास्तीत जास्त आपण जप करायला पाहिजे. गुरुपुष्यामृत योग हा खूप चांगला आहे. हा वर्षातील सगळ्यात शेवटचा योग आहे. आता याच्या आता याच्यानंतर गुरुपुष्यामृत योग नाहीये. म्हणून प्रत्येकाने आज स्वामी चरित्र ते पूर्ण वाचा. एका बैठकीत स्वामी चरित्र वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही, दीड तास लागतो त्याला. स्वामी चरित्र, संक्षिप्त गुरुचरित्राचे सात अध्याय आहेत ते वाचू शकता. परत गुरुचरित्राचा बावनवा अध्याय आहे तो वाचू शकता. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचू शकता. तुम्ही जर आज जर आज वाचण्याचं महत्व आहे, कसं असतं एकादशी, द्वादशी, त्रयोदशी तसं असतं, तसं आज वाचण्याला महत्व आहे. आज तुम्ही व्यंकटेश स्तोत्र पण वाचू शकता, संकल्प करून करायचं. आज एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. व्यंकटेश स्तोत्र कसं वाचायचं? तुम्ही व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा वाचायचं, संस्कृत वेळा संस्कृतमध्ये वाचा किंवा मराठीमध्ये वाचा. फक्त संकल्प करून व्यंकटेश स्तोत्र वाचावं, त्याच्यामध्ये खूप ताकद असते. आणि व्यंकटेश स्तोत्राचं कारण की गुरुपुरुषामृत योग आहे, त्यावेळेस जर व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त, सोळा वेळा श्री सूक्त असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, हे जर या गोष्टी जर आपण वाचन केल्या तर आपलं मन स्थिर होत असतं आणि लक्ष्मी आहे ती स्थिर होत असते. म्हणून कधीही लक्षात ठेवायचं की श्री सूक्त, व्यंकटेश स्तोत्र, पवमान सूक्त हे जे सेवा आहे ह्या खूप महत्वाच्या आहे. आपल्या आर्थिक उन्नतीसाठी, घरामध्ये पैसा टिकत नसेल, काही होत असेल तर तुम्ही हे व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त, पुरुष सूक्त हे वाचायला पाहिजे. वाचल्याने आपली मनोकामना आहे ती तर पूर्ण होतेच, पण आपली वाचा सिद्धी होत असते, आपलं मन स्थिर होत असतं, चंचलपणा कमी होऊन जातो माणसाचा. म्हणून हे स्तोत्र मंत्र हे करायला पाहिजे. आज या गुरुपुरुषामृतच्या योगावर खूप जण घरी हवन करत असतात. घरच्या घरी तुम्ही हवन करू शकता, महाराजांचं व्यंकटेश स्तोत्राचं हवन करू शकता, श्री सूक्ताचं हवन करू शकता. जे मंत्र म्हणतात ते जे हवन करायचे. हविद्रव्यामध्ये काय घेऊ शकता? तेल असेल म्हणजे तेल, तूप, साखर असेल, गहू असेल, तांदूळ असेल, तूप असेल, ते एकत्र करायचे, हविद्रव्य करायचे आणि घरच्या घरी हवन आहे ते प्रत्येक जण करू शकतो. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.